जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आज टोमॅटोची आवक कमी झालेली आहे. त्याचबरोबर व्यापारी सुद्धा या ठिकाणी कमी दिसत आहेत. आज तारीख आहे 28 ऑक्टोबर 2025. टोमॅटोला बाजारभाव काय मिळतोय, कशा प्रकारे मागणी होते, तर आपण जाणून घेऊया. बाबा नमस्कार, कुठून आले, काय भाव मागतात आज?
घोडेगाव. हे 210 पर्यंत, 200.
210. पण कुठली व्हरायटी?
साऊ.
साऊ.
108ला कोण विचारतच नाही.
108ला कोण विचारत नाही. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोचे बाजारभाव वाढत नसल्यामुळे शेतकरी बांधवांची नाराजी आहे आणि त्यामुळे बाजारभाव वाढणं असं अपेक्षित आहे. आपल्यासोबत एक व्यापारी, जरा व्यापाऱ्यांशी बोलूया. नमस्कार हो साहेब, काय भाव मागतात आज?
साहेब नमस्कार. नाही अजून काय माग साहेब.
असे मागितलीच नाही, मग आता काय फक्त पाहणी चालू आहे.
बघणी झाली माल थोडे पावसाने खराब.
ज्या भावाने मागितलं खरं खरं सांगा ना.
अहो नाही मागितलं साहेब.
100 रुपयाने मागितलं म्हणतात.
अहो नाही साहेब मागितलं.
हे बघा, हे बघा,
आमचं 100 नाही मागितले त्यांनी.
आपले किती क्रेट आहेत?
110.
हो काय शेट असं नाही हो, तुमचं एक ब्रँड आहे कैलास शेट.
हो साहेब नाही मागितलं, खरंच मागितलं नाही. ते आपला आमचा टाइमपास चालू.
अशा विनोद करतायत. शेतकरी बांधवांच्या टोमॅटोला चांगला बाजारभाव मिळायला पाहिजे. शेतकऱ्यांचा माल विक्री आणायला हा चेष्टेचा विषय होऊ शकत नाही. बाजारभाव चांगला मिळेल अशी आपण अपेक्षा व्यक्त करूया. सध्या मिळत असलेला बाजारभाव यामधून शेतकऱ्याचा झालेला खर्च देखील निघत नाही, त्यामुळे शेतकरी आदबाट्यामध्ये आहे. भाऊ नमस्कार हो, कुठून आले?
बीड बीड.
असे आज काय बोलायची इच्छा नाही का?
आम्ही ड्रायव्हर आहे, शेतकरी तुम्ही.
अच्छा ड्रायव्हर आहे काय? बरं, ड्रायव्हरला व्यवसाय परवडतो का? अच्छा परवडतोय, बरं बरं. चला, बाजारभाव वाढू कमी होऊ काही होऊ, परंतु वाहतूक करणाऱ्या माणसाला त्याचे भाड्याचे पैसे मिळत असतात आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांना टोमॅटोचा बाजारभाव अधिकचा मिळावा अशी अपेक्षा असते. परंतु ही अपेक्षा व्यक्त करत असताना सध्याचा मिळत असलेल्या बाजारभावाने शेतकरी खूप तोट्यामध्ये आतबाट्यात आहे. दादा नमस्कार, कुठून आले,
नमस्कार. चिंचोली महाराज.
कुठली व्हरायटी घेऊन आले, काय भाव मागतात?
शाहू. मागतच नाही कोणी.
असे मागतच नाही कोणी. टोमॅटोचे बाजारभाव पडल्यामुळे शेतकरी हवालदिल झालेले आहेत. एक नंबरचा माल आहे परंतु खरेदी करायला व्यापारी येत नाही. दादा नमस्कार, काय भाव मागतायत?
नमस्कार. 2.25 रुपये
कुठली व्हरायटी आहे?
सहावे.
साऊ आहे. कितवा तोडा आहे?
पहिला तोडा आहे.
पहिलाच तोडा आहे. किती खर्च येतो एकरी?
एकरी तरी 1.5-1 लाख रुपये येतो.
यंदाचा सीझन कसं काय?
काय बकवास सीझन आहे यंदा.
पावसामुळे खूप प्रचंड तोटा आहे.
पूर्ण नुकसान झाले पावसात. कंटिन्यू पाऊस चालू आहे ना 7-8 दिवस.
काय टोमॅटोला कुठल्या रोगांचा प्रादुर्भाव आहे?
करपा, भुरी, डावणी चालूच आहे आता.
करपा, भोरी, डावणी, तिरंगा वगैरे?
हो हो.
तिरंगा एवढं नाही, पण मग औषधं नाही का, खत औषधं चांगले वापरले तर मग होऊ शकते.
काय मार्केट कमिटीला काय सूचना?
काय नाही, ओके सर.
मार्केट कमिटीला काय सूचना नाही. बाजार समितीचं काम जरी चांगलं असलं तरी बाजारभाव चांगला मिळायला पाहिजे. तर सोन्यासारखा माल आहे, जर व्यापारी इकडे फिरकत नसतील, पुढे गिराईक नाही असं सांगून जर काही बनवेगिरी होत असेल तर हे काय बरोबर नाही. व्यापारी बांधवांना जरा शेतकऱ्याची काळजी घ्या. दादा नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. अजय टाकळे.
हाजी टाकळी. कुठली व्हरायटी घेऊन आले?
मेघदूत आहे.
मेघदूत. काय भाव मागतायत?
काय 150 151 मागितलं.
151 रुपयाने. काय अपेक्षा?
अपेक्षा 170 पर्यंत.
दादा नमस्कार हो. कुठली व्हरायटी घेऊन आले?
अरे मग
अरे पण काय भाव मागतायत?
अजून मागतच नाही.
अच्छा, मागतच नाही. काय कशामुळे?
टोमॅटोची आपल्या राज्याची जी परिस्थिती जी आहे ना, ती जे नेतृत्वात बसलेत ना वरती राज्यात, तिथूनच चुकीची आहे. म्हणजे केंद्रातून पण चुकीचा प्रोग्राम आहे शेतकऱ्यांचा. भारत कृषी प्रधान देश म्हणायचं आणि निर्यात धोरण बंद करायचं. ते भरडला शेतकरी जातो ना साहेब.
बरोबर आहे, बरोबर आहे. शेतकऱ्याच्या नावाखाली मतं मिळवायची, गोड गोड बोलायचं.
आणि त्यांना राजकारण्यांना काय फक्त स्वस्त कुठंतरी शहरी लोकांना मिळेल.
मधला उभा एवनच्या गाड्यावर शेवटी
जे लोक एक एक लाख लाख पगार घेतात त्यांना टोमॅटो घेऊ ना 70-80 रुपये किलो.
बरोबर आहे.
ध्येय धोरण चुकीचे आहे वरतून, केंद्रातून तर चुकीचे आहे, राज्यात पण जे आता लोक बसलेत ते फार चुकीचे आहेत. स्वतःच्या सत्तेसाठी ना त्यांना शेतकऱ्यांचं काय म्हणजे असे काय त्यांना काय गरज नाही अशा पद्धतीने ते वागतात.
खुर्ची, फक्त खुर्ची, खुर्चीसाठी चाललंय.
हो, त्यामुळे निर्यात धोरण जोपर्यंत भारतात होत नाही तोपर्यंत भारतातला शेतकरी देशोधडीला जाणार. कारण भारत हा असा देश आहे का इथं भरपूर प्रमाणात शेती पिकते. हा एक देश हा चार देशांना अन्नधान्य भाजीपाला पुरवला असा देश आहे हा. पण इथं निर्यात धोरण नाही करायचं. निर्यात धोरण केलं म्हणजे इथला माल बाहेर जाईल आणि त्या पर्याय इथला माल महाग होईल आणि मग शहरीवासी यांना तो महाग घ्यावा लागेल. त्यांना शेतकऱ्यांची ग्रामीणची नाही गरज राहिली, केंद्राला राहिली नाही, राज्याला पण नाही राहिलेली. त्यांना फक्त स्वस्त मिळेल म्हणजे त्यांचं वोटिंग तिथं फिक्स झालंय. याच्यासाठी शेतकरी भरडणार आहे. मग यासाठी शेतकऱ्यांनी आता इथून पुढच्या काळात सतर्क करायचं
शेतकऱ्यांची एकजूट पण होत नाही हो, दुर्दैव आहे.
नाही. आता काय शेतकरी उपजीविका असते ना, तो तर नाशिवंत माल आहे हा. हा माल साधारण 1 न 2 दिवसाचा माल असतो भाजीपाला, आणि तो शेतातून काढून घेतल्यानंतर टिकू शकत नाहीये ना. त्याला कुठं तरी विकणं देणंच आहे. त्याच्यावर त्याचा उदरनिर्वाह आहे, किराणा घेणे, मुलांचं शिक्षण आहे, त्यामुळे ते त्याला करणं आहे. आणि संघटना होणं एवढं शक्य नाहीये ना, सर्व शेतकरी सदन नाही ना.
नाही, टोमॅटो म्हणजे बाजारभाव पडले तर बस साठवणूक केंद्र करायला पाहिजे.
साठवणूक नाही याचं नाही ना. आता टोमॅटो सारखं कुठपर्यंत तुम्ही साठवणूक करणार आहे? आता कांद्याचं धोरण बघा, जवळ 7, 8, 9, 10 महिन्यापासून निर्यात नाही कांद्याची.
आणि त्यांनी 8, 9, 10 महिने ज्या शेतातनं लोकांनी 2-2 लाख रुपये खर्च करून 6 महिने कांदे बराख्यांनी ठेवून आज ते त्याच्या अर्ध्या भावात विकू राहिलेले आहेत. त्यावेळी जर निर्यात चालू केली असती 5 ते 6 महिन्यापासून, तो आज उन्हाळा कांदा असेल स्टॉकचा तो गेला असता ना, आणि आज नव्या कांद्याला उर्वरित त्या कांद्याला थोडे बाजार भेटले असते. म्हणजे यांच्या धोरणामुळे ना कांद्याचं पण गणित संपूर्ण कोलमडलं शेतकऱ्याचं.
मे महिन्यात पाऊस पडला, लोकांनी कांदे साठवले, पाऊस उघडलाच नाही, बराकी सडल्या.
बाहेरचे देश कांदा मागतात पण केंद्र सरकार कांद्याला देत नाही,
अच्छा, निर्यात करत नाहीत,
नाही निर्यात देत नाही. त्यांना बाहेर कांदा दिला तर देशातला कांदा मायनस होतोय ना, आणि पर्यायी देशातला कांदा महाग आपल्या अंतर्गत महाग खावा लागतो आणि त्यांना इथं स्वस्त खाऊ घालायचे, तर त्या स्वस्त खाऊ घालण्याच्या पाठीमागचं धोरण काय वोटिंग, बाकी दुसरं काय नाही. म्हणजे त्यांना ते सत्तेसाठी ना त्यांना शेतकऱ्यांची गरज नाही राहिलेली असं गेली 5 वर्षापासून आमचा जाणकार शेतकऱ्यांचे आमच्या निदर्शन झालेले आहे, पण त्याला नाही इलाज,
सहन करायचे, काय पर्याय नाही.
हो पर्याय नाही. आता इथले हा वेळ आल्यावर आता ते शेतकऱ्यांनी ठरवलं पाहिजे, संपूर्ण राज्यातल्या संपूर्ण महाराष्ट्र देशात जेवढे राज्य येतील त्यांनी ठरवायचं, तर शेतकरी वाचेल, नाही तर यांच्या भरोशावर शेतकरी संपुष्टात जाईल.
पण वेळ आल्यावर जागा दाखवून देऊ. हो, सरकार शेतकरी बांधवांनी जागा होणं अपेक्षित आहे. आता किती रुपयाची चिठ्ठी दिली?
नाही चालणार.
चिठ्ठी किती रुपयाची दिली होती?
151.
151. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोचे बाजारभाव गडगडल्यामुळे 100-150 रुपये बाजारभाव मिळतोय. वाहतूक तोडणीचा खर्च देखील या ठिकाणी निघत नाही. अमित शेठ नमस्कार.
नमस्ते.
काय बाजारभाव आहे आज?
बाजार आज 250 रुपये, 275 रुपये.
कुठली व्हरायटी?
साऊ व्हरायटी.
साऊ व्हरायटी.
आणि हायब्रिड 100 150 रुपयापासून 250 रुपयापर्यंत आहे.
तिथं तीच खाली करा बाजूला 27.
आता इथे चांगलं एक नंबरचं वकल आहे, परंतु ते अगदी 150 रुपयाने मागतात साऊचे.
साऊ पण त्याच्यामध्ये कलर कमी कलर. आता काय आले पावसाचे बाजार, पावसामुळं माल खराब झालेले आहेत.
अच्छा, मग कुठल्या कलरला 275-300 रुपये बाजारभाव आहे?
कमी कलरमध्ये, हाफ कलरमध्ये साऊ जो आहे, साऊ
सावला सावला.
साऊचाच विषय चालू.
व्हरायटी जी आहे त्याच्यामध्ये गजऱ्या मालाला 250, 275, 300 रुपयापर्यंत बाजार आहे.
आणि मेघदूत,
मेघदूत येतच नाही, मेघदूत आता खराब झाले.
आर्यमान
आर्यमान येते, आर्यमान थोडंसं पावसामुळे डिस्कलर झाले, त्याच्यामुळे त्याला 108 व्हरायटी पण आहे, ती पण चांगली व्हरायटी.
108. तर बाजार वाढतील की नाही?
बाजार वाढण्याची शक्यता आहे, कारण पाऊस सगळीकडे आहे, त्याच्यामुळे थोडेसे पावसाचे बाजार वाढण्याचे प्रमाण वाढू शकतं 100%.
बाजार वाढायला हवेत अशी अपेक्षा आहे. व्यापारी बांधव म्हणतायत बाजारभाव वाढतील, परंतु तशी परिस्थिती प्रत्यक्षात दिसत नाही. गजरा माल आणला का लाल पाहिजे, लाल माल आणला का गजरा आणला पाहिजे, असं व्यापारी बांधव सांगतायत. दादा नमस्कार हो.
नमस्कार.
किती क्रेट आणले आज?
100.
काय भाव मागतायत?
काय अजून काय माहिती नाही.
मागितलेच नाही. बाजारभाव पडून आहेत सध्या.
हा, बाजार डाऊन.
काय 2-3 दिवसात पाऊस पडतोय, काय फटका?
पाऊस आमच्या इकडे पण झालाय काल भरपूर रांजणगावला.
काय मार्केट कमिटीचा सध्याची परिस्थिती?
सध्याची परिस्थिती काय, सध्या डाऊनच आहे मार्केट.
मार्केट डाऊन आहे.
मालाची आवक आहे भरपूर. त्याला.
इतर ठिकाणी टोमॅटोची आवक झाल्यामुळे आणि या ठिकाणचे व्यापारी कमी झाल्यामुळे टोमॅटोचा बाजारभाव कमी होतोय. व्यापारी बांधवांनो, तुम्ही शेतकऱ्यांची काळजी घ्यायला हवी. शेतकरी बघा अपेक्षेने इथं उभा आहे, एक नंबरचा माल आहे. आता असा जर एवढा क्वालिटीचा माल असेल आणि त्याला बाजारभाव नसेल म्हणणार त्याला ठिपके आलेत, कलर बदललाय. दादा नमस्कार हो. कुठून आले?
खोडदवर
खोडदवरनं. कुठली व्हरायटी घेऊन आले?
मेघदूत.
किती क्रेट आहेत?
आहेत 3500.
काय भाव मागतायत?
मागतात 100.
100 रुपयाने. बघा आता 100 रुपये जर बाजारभाव मिळत असेल तर तोडणी वाहतुकीचा खर्च कसा भागवायचा असा प्रश्न शेतकऱ्यांपुढे आहे. जगाचा पोशिंदा तो बळीराजा सध्या खूप संकटांचा सामना करतोय. आणि जर बाजारभाव नाही मिळाला तर त्यांनी काय करायचं? दादा नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. आम्ही कर्जत.
कर्जत. खूप लांब आलेत.
मग आता काय करावं, आता हे आल्याशिवाय मार्ग नाही.
कुठली व्हरायटी घेऊन आले?
बरं ठीक आहे शाहू.
साऊ. काय भाव मागतात?
काय 200 100 रुपये 150 रुपये मागत आहे.
200-150 रुपये. कितवा तोडा आहे?
पहिलाच तोडा येऊ, पहिलाच तोडा.
पहिलाच तोडा आहे.
बघा मग आता कसं करावं लागेल.
आता व्यापारी म्हणताय जरा गजरा माल पाहिजे.
गजरा आता मग काय गजरा नाही तर कसं आहे?
आता गजरा तर माल आहेच आहे.
गजरा नाही का?
बघू व्यापाऱ्यांशी पण आम्ही. हो अमित शेठ, हा गजरा माल आहे.
आम्ही शेटला घ्या.
बघा आता गजरा माल आहे,
गजरा नाही तर कसं आहे?
नाही, गजरा कलर माल आहे.
अशा कलर माल आहे.
हा कलर आहे हा.
कलर.
पण हा काय भाव मागाल?
हा 150, 170, 150 रुपये आहे. त्याला कलर आहे ना साहेब, हा जो कलर आहे ना हा, त्या कलरमुळे प्रॉब्लेम आहे सगळीकडे.
अच्छा कलर आहे.
माल पोचत नाही, ओला माल झालाय हा, टिकत नाही माल.
म्हणजे सगळा गजरा माल पाहिजे होता.
गजरा माल पाहिजे. त्याच्यामध्ये बघा हा कलर जर असेल तर अडचण येत नाही पोचायला कुठंच माल.
अच्छा अच्छा. शेतकरी दादा काळजी घ्या, पुढचा तोडा असा घ्या, नंतर यांचा नंबर घ्या आणि तुमचे टोमॅटो यांना विक्री करा. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये बाजारभाव 28 तारखेला कमी झालेले आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांची नाराजी पाहायला मिळते. या ठिकाणी खरेदी करायला गिऱ्हाईक येत नाही, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. भाऊ नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
गुड मॉर्निंग वाणी साहेब.
काय भाव मागतात आज?
अजून आलेच नाही, पहिल्यांदा चालू आहे.
पहिल्यांदाच आले. कुठली व्हरायटी?
सहावी.
साऊ आहे. पहिलाच तोडा, गिऱ्हाईकच नाही अजून.
पहिला. हा, अजून नाही आले.
अच्छा, अजून आलेलं नाही. सध्या टोमॅटोच्या मार्केटमध्ये शेतकरी बांधवांकडे गिऱ्हाईक फिरकत नाही, व्यापारी बघायची भूमिका घेतात. हे आंबेगावचे व्यापारी, नमस्कार सर, काय बाजार भाव आज?
नमस्कार साहेब. बाजार आज 200 ते 225 रुपये देशी आणि हायब्रिड काही भाव मागतेच नाही.
ते बाई एक नंबर माल आहे, जर बघा ना जरा.
पाहिलं आम्ही सर, माल विक्र्याच नाही पुढं. काय झालंय, कन्नड आणि गिरणारा पांढरोडी या ठिकाणी हायब्रिडची परिस्थिती फार बेकार आहे.
अशी विक्रीच नाही.
कन्नडमध्ये देशी 7 रुपये 8 रुपये किलो आहे. इथं काय घ्यायचं आणि विक्री बाजार वाढ आहे, पण आम्हाला वाटत याच्यात आम्हाला परवडत नाही.
बाजार वाढतील की नाही?
2 रुपये आमचे घडते नाही, भाड्या भाड्यातच चालले आमचे.
अच्छा, भाड्यातच चाललंय.
सध्या टोमॅटोची इतर ठिकाणची आवक सुरू झाल्यामुळे बाजारभाव डाऊन झालेत असं व्यापारी सांगतायत. आता त्यांच्या म्हणण्यात किती तथ्य देव जाणे. दादा नमस्कार हो. कुठून आले बाबा? कुठून?
नारंगूर.
किती क्रेट आणलेत?
आहे 60 एक आहे.
किती लागवड आहे?
आहे 2300 2200 काय.
काय भाव मागतायत?
मागते 200, 150, 250.
150, 200, 250 रुपयांनी मागतायत.
मागत पण द्यायची नाही, लय मेहनत आहे, पाऊस लय पडतो,
द्यायची नाही, मेहनत प्रचंड आहे हो.
पैसे नाही ना होती.
शेतकरी एवढं कष्ट कोण करत नाही. शेतकऱ्याच्या कष्टाचं चीज होत नाही. आता बघा मार्केटमध्ये हे शेतकरी जवळजवळ दररोज असतात, वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटी विक्रीला आणत असतात, लाखो रुपये टोमॅटोला खर्च करतायत आणि कवडी मोल दरांनी जर टोमॅटोची विक्री होत असेल तर काय करायचं?
साहेब, आता काय झालंय माहितीये का, शेतात बिबट्या, बाजारात व्यापारी आणि देशात सरकार, फार शेतकऱ्याचं वाटोळं झालंय. आता या पिकाला लहानपणापासून अगदी पेल्याने औषध घालायचे आणि एवढं पेल्याने वतून आता आपल्या लहान मुलाला सुद्धा चमच्याने चारीत नाही आपण. इतकी बेकार अवस्था झालेली आहे आणि गळीत सुद्धा निघत नाही. एकरी जर 500 600 कॅरेट निघाली, बाजारभाव 300-400 असू द्या परवडतं, पण जिथं 2000 2500 कॅरेट निघायला पाहिजे तिथं 300-400 कॅरेट निघायला लागले, परवडत नाही ना यावर्षी अजिबात.
शेतकऱ्यांनी काय करायचं?
काय करायचं?
साहेब नमस्कार हो.
नमस्कार.
काय बाजार भाव आज?
बाजारभाव मातीमोल,
माती मोल.
डायरेक्ट मातीमोल.
काय बाजार वाढतील की नाही?
नाही, शक्यताच नाही, काही अंदाज घेतलेले 200 रुपयाने.
आज काय बाजार भाव माती मोल तरी पण काय 10 रुपये 20 रुपये?
काय चांगले माल दहा नाही हो, 10-20 रुपयांनी कसं काय दादा शेतकरी आनंद काय 100-150 रुपयाला काय परवडतो शेतकऱ्याला?
मग आता माती मोल म्हणजे मग काय ना मग? अच्छा, साऊ
साऊ पण ते 150-200 रुपये.
काय बाजार वाढतील की नाही?
नाही, चान्स नाही दिसत.
बाजार वाढण्याचे चान्स नाही.
मालच भरपूर आहे, सर्व ठिकाणी माल आहे, प्रत्येक राज्यात माल लोकल चालू झाला.
काय शेतकऱ्याला काय सूचना? टोमॅटो करू नयेत,
तर आम्ही काय सांगू, आमचा व्यापार आम्हीच बंद करायला बसलोय आज.
व्यापार बंद करायला बसले. बघा शेतकऱ्याची आजची अवस्था मुकी बिचारी अशीच झालेली आहे. सरकार काही सहकार्य करत नाही. बिबट्याचा उपद्रव मोठ्या प्रमाणात आहे. दादा नमस्कार, काय भाव मागतायत?
नमस्कार. 200 रुपये, 225 रुपये.
कुठली व्हरायटी?
सावी.
साऊ आहे.
सावी.
कितवा तोडा आहे?
दुसरा तोडा आहे.
दुसरा तोडा आहे.
हो.
किती एकरी खर्च येतो?
एकरी साधारण 1 लाख रुपये खर्च येतो साधारण.
1 लाख रुपये खर्च.
1 लाख रुपये खर्च येतो.
सध्या प्रचंड पाऊस आहे, नुकसान खूप आहे,
नुकसान भरपूर आहे.
रोगांचा प्रादुर्भाव,
ॲव्हरेज भरपूर आहे आणि ॲव्हरेज पण भेटत नाही एवढं म्हणावं असं.
असं ॲव्हरेज पण भेटत नाही. शेतकरी यंदाच्या वर्षी मेटाकुटीला आलेला आहे. दादा नमस्कार, काय भाव मागतायत? ते काय चिठ्ठी आता दिली ना,
नाही नाही,
ज्यूसची आहे काय? अच्छा, ज्यूसला मागतात काय?
ते म्हणले नाही खपले तर मग आणा.
अच्छा, नाही खपले तर ज्यूसला मागा, म्हणजे काय ज्यूससाठी सेटिंग चालू आहे. कुठून आले तुम्ही?
टाकळे टाकळे.
टाकले आज. किती क्रेट आहेत?
35.
लागवड किती?
लागवड आहे 15 गुंठे.
15 गुंठे.
गुंठे.
यंदाचा सीझन कसा गेला हो?
लय खराब गेलाय.
खराब गेला. काय मार्केट कमिटीला काय सूचना?
पावसाने वाटोळं. हा, मार्केट कमीला काय नाही.
मार्केट कमिटीला काय सूचना? काय सूचना नाही. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये यंदाच्या वर्षी काही दिवस वगळता शेतकरी खूप आतबट्ट्यामध्ये आहे. बाजारभाव नाही. दादा नमस्कार हो. कुठली व्हरायटी घेऊन आले आज?
साऊ.
काय भाव मागतायत?
250 रुपये.
250 रुपये. काय अपेक्षित आहे?
300 सव्वा.
300 325 रुपये मिळायला पाहिजे. नारायणगावच्या या टोमॅटो मार्केटमध्ये चांगल्या प्रतीचा माल येऊन देखील जर बाजारभाव कमी मिळत असेल तर शेतकऱ्यांनी काय करायचं असा प्रश्न आहे. त्यामुळे व्यापारी बांधवांनो, शेतकऱ्यांचा दुवा घ्या आणि टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळवून द्या. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये आज 28 ऑक्टोबर 2025 रोजी टोमॅटोची आवक कमी झालेली आहे आणि बाजारभाव देखील डाऊन असल्यामुळे शेतकऱ्याची चिंता वाढलेली आहे. 100-150 रुपये संकरित व्हरायटीला बाजारभाव मिळतोय आणि जे साऊ आहे त्याला देखील 200-250, फार फार तर 275 रुपयाचा बाजारभाव, एखाद दोन वक्कल जातात. त्यामुळे शेतकरी अडचणीत आहे. जगाचा पोशिंदा प्रचंड अडचणीमध्ये असून निसर्ग सुद्धा साथ देत नाही. बिबट्याचा उपद्रव वाढलाय. राज्य सरकार, केंद्र सरकार सहकार्य करत नाही. महागडा खर्च आणि एवढे पैसे आणायचे कुठून? झालेला खर्च जर वसूल होत नसेल तर शेतकऱ्यांनी करायचं काय? नारायणगावची ही टोमॅटो मार्केट जरी चांगली व्यवस्था असली तरी बाजारभाव कमी झाल्यामुळे शेतकऱ्याचं अर्थकारण पूर्णपणे कोलमडलेलं आहे. व्यापारी बांधवांनो, शेतकऱ्यांचा दुवा घ्या. जे शेतकरी दूरवरनं टोमॅटो विक्री करायला या ठिकाणी येत आहेत, वाहन सावकाश चालवा, घरी सावकाश पोचा. यंदाचं टोमॅटोचं सीझन निसर्गाच्या लहरीपणामुळं आणि सरकारच्या दुटप्पी धोरणामुळं पूर्णपणे अडचणीमध्ये आलेलं आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, नारायणगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.